अंबानींकडून राज्यातील सगळ्यात मोठी औद्योगिक जमीन खरेदी. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडनं राज्यातील सगळी मोठी औद्योगिक जमीन खरेदी केलेली आहे. जमिनीचं क्षेत्रफळ पाच हजार दोनशे शहाऐंशी एकर इतकं आहे. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडनं राज्यातील सगळी मोठी औद्योगिक जमीन खरेदी केलेली आहे. जमिनीचं क्षेत्रफळ पाच हजार दोनशे शहाऐंशी एकर इतकं आहे. अंबानी यांनी केवळ दोन हजार दोनशे कोटी रुपयांमध्ये जमीन खरेदी केलेली आहे. या व्यवहाराबद्दल संशय व्यक्त केला जात आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये हा व्यवहार झाला. या जमिनीची मालकी आधी नवी मुंबई प्रायव्हेट लिमिटेडकडे होती. नवी मुंबई सेझ नावानं हा परिसर ओळखला जायचा. रिलायन्सनं मध्ये चौऱ्याहत्तर टक्के भागीदारी खरेदी केली आहे. या व्यवहारात आनंद जैन यांची कंपनी जय कॉर्प लिमिटेडचाही सहभाग आहे. जय कॉर्पची सहाय्यक कंपनी असलेल्या अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर होल्डिंग्स प्रायव्हेट लिमिटेडजवळची मालक कंपनी द्रोणागिरी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडचा बत्तीस टक्के हिस्सा आहे. या व्यवहारानंतर urban infrastructure holdings private limited आपलं भांडवल कमी करण्याच्या तयारीत आहे. या जमिनीच्या ख्या किमतीबद्दल आता प्रश्न विचारले जाऊ लागले आहेत. कारण या जमिनीजवळ मुंबई ट्रान्स हार्बर लिंक आणि नवी मुंबई विमानतळ यांच्यासारखे मोठे पायाभूत प्रकल्प आहेत. त्यामुळे या जमिनीची किंमत बरीच जास्त असायला हवी होती. रिलायन्सनं मधील चौऱ्याहत्तर टक्के भागीदारी अठ्ठावीस पूर्णांक पाच शून्य रुपये प्रति शेअरच्या दरानं खरेदी केली. हा एकूण व्यवहार एक हजार सहाशे अठ्ठावीस पूर्णांक शून्य तीन कोटी रुपयांचा आहे. या हिशोबानं संपूर्ण कंपनीची किंमत दोन हजार दोनशे कोटी रुपयांच्या घरात जाते. हा व्यवहाराची संपूर्ण माहिती रिलायन्स समूहाकडून शेअर बाजाराला देण्यात आलेली आहे. क्रेडिट रेटिंग एजन्सी केअर रेटिंग्सनुसार मधील तेहतीस टक्के भागीदारी मुकेश अंबानींच्या रिलायन्स समूहाच्या कंपन्यांजवळ आहे. तर बत्तीस टक्के भागीदारी जय कॉर्प आणि पस्तीस टक्के भागीदारी स्किल इन्फ्रास्ट्रक्चरकडे आहे. स्किल इन्फ्रास्ट्रक्चर आताच्या कार्यवाहीच्या अधीन आहे. जवळची नव्याण्णव टक्के भागीदारी आहे. तिच्याकडे मध्ये चौऱ्याहत्तर टक्के हिस्सा आहे. तर बाकीची भागीदारी सरकारी एजन्सी असलेल्या सिडकोकडे आहे. याप्रकारे रिलायन्स आणि जय कॉर्प यांच्याकडे अप्रत्यक्षपणे मधील मोठी भागीदारी आहे.